सांगलीची उमेदवारी मागे घेण्यासाठी 100 कोटी द्या, मातोश्रीवरून काँग्रेसला प्रस्ताव, आमदार नितेश राणे यांचा गौप्यस्फोट. उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी संजय राऊत ते सांगलीला असल्याचे चित्र दाखविले जात आहे. मात्र सांगलीच्या लोकसभेसाठी चंद्रहार पाटलांची उमेदवारी मागे घेतो, आम्हाला 100 कोटी द्या असा प्रस्ताव मातोश्रीवरून काँग्रेसला देण्यात आला आहे. ही माहितीच काँग्रेसच्या एका नेत्याने दिली आहे. संजय राऊत काँग्रेसला झुकविण्यासाठी सांगलीला आहे की 100 कोटीसाठी हे खरं आहे की खोटं याची माहिती राऊत व उद्धव ठाकरेंनी द्यावी, असे आवाहन भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी केले. ते कणकवलीत प्रहार भवन येथे पत्रकारांशी बोलत होते. निवडणूक हाच उद्धव ठाकरे व कंपनीचा धंदा आहे. तिकीट विक्री करून घर चालवणे हा त्यांचा धंदा आहे. संजय राऊतने स्पष्ट कबुली दिली की महाविकास आघाडीत वसुली होत होती आणि आज त्याने त्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. फडणवीस साहेबांना कुठल्याही उपचाराची गरज नाही. उलट तुझ्या मालकाला व त्याच्या मुलाला वेडे होण्याची पाळी फडणवीस साहेबांनी आणली आहे. त्यामुळे त्यांना आग्राच्या मेंटल हॉस्पिटलला पाठवा व महाराष्ट्र कायमचा उद्धव ठाकरे मुक्त करा, अशी टीका केली. नरेंद्र मोदी जागतिक नेते आहेत, विश्वपुरुष आहेत. मातोश्री पुरते असलेले उद्धव ठाकरे यांची तुलना त्यांच्यासोबत होऊ शकत नाही. ती हिंमत संजय राऊतने करू नये, असा सल्ला यावेळी आमदार नितेश राणे यांनी दिला. No.1 Nirdhar news, Kankavli.